यावल तालुक्यातील महेलखेडी गावात प्राचीन व पुरातन काळातील मारुती मंदिराचा जीर्णोद्धार व मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. मंदिराचा जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विनोद नारायण बियाणे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली लोकवर्गणीतून जवळपास 2 लाख रुपये खर्चातून उभारलेल्या मंदिरामध्ये हनुमान मंदिर यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. मंदिराच्या जीर्णोद्धारानिमित्त विनोद नारायण बयाने महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली मांडव डहाळे मंडपाचे पूजन करून कलश व ध्वजाची शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर वेद पठण, गणेश पूजन, पुण्याह वाचन, मातृका पूजन, नांदी श्राद्धविधी, वास्तुमंडळ पूजन, योगिनी पूजन, क्षेत्रपाल भैरव मंडप पूजन, अग्निस्थापना करून नवग्रह महारुद्राचे पूजन व हवन करून सर्व मूर्तीस जलाधिवास संस्कार पूजा व आरती करण्यात आली. या कार्यक्रमात संपूर्ण ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
मंदिरासंदर्भात काय माहिती आहे सांगू शकता का?
मंदिरासंबंधात ही माहिती आहे की आमचे जे पाटील 250 वर्षापूर्वीचे पाटील घराणं होतं, त्यांनी इथे गाव वसवलं होतं आणि ते नाल्याचा संगम आहे, पाण्याच्यासाठी त्यांनी ते गाव वसवलं होतं. आणि त्या काळामध्ये 250 वर्षापूर्वी इथे एक जुनं हनुमानाचं मंदिर होतं, पण आता गावातल्या लोकांनी आता हे गाव दुसरीकडे वसवण्यात आलेलं आहे, कारण इथे काही हिंसक प्राण्यांचा त्रास होत होता, काही जास्त लोकसंख्या झाल्यामुळे तो पण प्रॉब्लेम येत होता. या गावाचं नाव आधी जुन्या काळी महालखेडा होतं, पण नवीन जे वसवलं आहे ते महेलखेडी म्हणून प्रचलित आहे. तर हे जे जुनं 250 वर्षापूर्वीचं हनुमानाचं मंदिर होतं याचा जीर्णोद्धार करण्यात आला आहे, नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. त्या नवीन मंदिरामध्ये आज हनुमान मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. ही जी मूर्ती आहे ही फार जुनी आहे आणि 250 वर्षापूर्वीची आहे. इथे जी वसाहत झाली ती गुजरातमधून आलेल्या लेवा पाटील लोकांची सुरुवात झालेली होती. आता ही सर्व वस्ती नवीन महेलखेडी गावामध्ये.